नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पोस्ट ऑफिस चौक येथे बॅनर फाडल्यामुळे ठाकरे गटाचे रास्ता रोको. अकोला शहरात नवीन पोस्ट ऑफिस चौक येथे महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री तथा शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छाचे बॅनर पोस्ट ऑफिस चौक येथे लावण्यात आले होते. मात्र अज्ञात व्यक्तीने हे बॅनर फाडले. त्यामुळे शिवसेना ठाकरेच्या वतीने आक्रमक पवित्रा घेत पोस्ट ऑफिस चौक येथे रास्ता रोको केला. दरम्यान अशोक वाटिकाकडून येणाऱ्या रस्त्यावर हा रास्ता रोको आंदोलन केला आणि जय भवानी जय शिवाजी असा जयघोष यावेळी दिला. तसेच अज्ञात हल्लेखोरावर तत्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे करण्यात आली होती. याबाबत माध्यमांशी बोलताना ही माहिती शिवसैनिकांनी दिनांक 27 जुलै शनिवारी रोजी दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी दिली. तसेच याबाबत सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी पुढील तपास करीत आहेत.